Dharashiv च्या tulajabhavani मंदिरामध्ये तुफान हाणामारी झाली आहे आणि tulajabhavani मंदिरामध्ये पोलीस आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांमध्ये हाणामारी झाल्याचं पाहायला मिळतंय. देवीची पालखी मिरवणूक सुरू होती आणि तेव्हा हा गोंधळ झालेला आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी नेमलेल्या पोलीस आणि सुरक्षा रक्षकांमध्ये हाणामारी झाल्यामुळे मंदिराच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. या संदर्भात आणखी जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रहीम यांच्याकडून. रहीम, नेमकं काय झालंय?
आज आई तुळजाभवानीचा सीमोल्लंघन सोहळा साजरा झालेला आहे आणि या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून हजारो भाविक मंदिरात दाखल झाले होते. पहाटे देवीला 108 साड्यांचं दिरडं बांधण्यात आलं होतं. त्याच्यानंतर देवीची नगरच्या पालखीमध्ये मिरवणूक काढण्यात आली आणि ज्यावेळेस ही पालखी त्या पिंपळाच्या कट्ट्याजवळ आली असता तिथे उपस्थित असलेले खाजगी सुरक्षा कर्मचारी आणि पोलिसांमध्ये तुफान राडा पाहण्यात आलेला आहे. आणि काही भाविकांचं असं म्हणणं आहे की खाजगी कर्मचारी जे होते मद्यधुंद अवस्थेत असल्यामुळं ते व्यवस्थित लोकांना ही सुविधा देत नव्हते आणि पोलिसांनी ज्यावेळेस त्यांना खाली उतरवण्याचा मज्जाव केला त्यावेळेस पोलीस आणि खाजगी कर्मचाऱ्यामध्ये जे काही तक्रार होती, हाणामारी होती, ती कर्मचारी आपलं भाविकांनी पाहिलं आणि एकच कल्लोळ उडाला.
हो हो, अगदी धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी पाहतोय Dharashiv.